तुला सांगितलेलं कळत नाही का एकदा?
काय सांगितलंय?
काय इकडे म्हटले होते ना,
इकडे ये म्हणजे मला तू हळू पण बोलू शकतीये.
हळू बोल. आता मी हळू बोलू, बघू का तुझ्याकडं? मी हळू बोलू?
अगं पण तू एवढं का ड्रामा करतीये?
काय ड्रा मी ड्रामा करते? हा, तू करतेस.
मग कोण करते?
तुला एका शब्दात बोलावलेलं इकडं,
अगं आई, तू हळू पण मला सांगू शकती, मग एवढं ओरडायची गरज नाहीये.
पण तू एका शब्दात बोल ऐकू शकते ना माझ्याशी?
हा पण ठीक आहे ना, माझं काहीतरी काम चालू असेल ना.
मग सांगायचं ना एकदा.
ठीक आहे, काय बोलू आता मी तुला?
काय बोलू म्हणजे तू मलाच ब्लेम करतेस का? अक्कल आहे का? अक्कलचा भाग आहे का? हा, एका शब्दात काहीतरी महत्वाचं काम असेल ना इथं, म्हणून बोलवलं मी तुला. हा,
हो पण माझं पण काहीतरी काम असेल ना.
अगं ह्या कामापेक्षा तुझं काय महत्वाचं काम होतं ते सांग मला.
तुझं काय काम आहे सांग मला.
हे इथं चहा, याच्यात साखर नाही टाकली, बावळटवानी नुसतं बिन साखरेचा चहा घेऊन आलीस का मेंटल? हा,
त्याच्यासाठी हे तुझं मेन मोठं काम आहे.
मला गोळ्या घ्यायच्या.